माननीय पोलीस अधीक्षक साहेब बीड यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आणि त्यांनी मग मनुष्यबळ आम्हाला पुरवल्याप्रमाणे आम्ही केज बसस्थानकामध्ये आमचे गुप्तहेर आणि साध्या वेशात पोलीस अंमलदार नेमले होते कारण केजच्या बसस्टँडवर खूप दिवस वेगवेगळ्या प्रकारच्या चोऱ्या होत होत्या जे गरीब महिला आहेत ज्या भोळ्याबावड्या भावड्या महिला आहेत त्यांचं सोनं चोरी वगैरे जात होतं त्या अनुषंगाने माननीय एस पी साहेबांच्या आदेशाने तेथे ते आम्ही साध्या वेशात साध्या गणवेशात पोलीस नेमले आमचे पोलीस श्री स्वप्नील स्वप्नील आणि नागरगोजे हे साध्या आयुष्यात होते आणि पाशाबाई म्हणून ते पण साध्या आयुष्यात होते आणि इतर आम्ही दोन तीन गुप्तेर नेमले होते या सर्वांच्या असं निदर्शन आलेलं आहे की केस बस स्थानकात चोरी होत आहे आणि त्यानुसार त्यांनी गुप्त पाळत ठेवली होती परंतु आज रोजी अचानक आम्हाला आमच्या जे अंमलदार नेमले होते त्यांना अचानक आरडाओरड झाल्याचा आवाज ऐकू आला म्हणून ते बसस्थानकाच्या कोपऱ्यात गेले असता त्यांना एक इसम त्यांना सांगत होता की या दोघा इसमांनी मला चाकू लावून माझ्याकडून दोन हजार रुपये काढून घेतले आहेत म्हणून त्या इसमांना पळत जात असताना आमच्या अंमलदारांनी आणि पब्लिकच्या मदतीनं ताब्यात घेतलं तर त्या अंमलदारांना त्यांच्या नाव विचारलं असता त्यांनी पहिल्यांदा नावगाव सांगण्यास नकार ना दिला परंतु पोलिसांनी त्यांना विश्वासात घेऊन नाव पत्ता विचारला असता त्याच्यातील एक आरोपी आहे अंबादास साळोकर हा बुलढाण्याचा रहिवासी आहे आणि दुसरा आरोपी आहे अनवर दस्तगीर सय्यद हा आहे परळीचा राहणारा आणि तिसरा आरोपी तिथं हमाली करतो तो हमीद शेख धारूरचा रहिवाशी आहे या या तीन आरोपींनी मिळून त्या जो आमच्याकडं त्या ज्याच्याकडं ज्याच्या हा किशातून दोन हजार रुपये काढून घेतले तो अमरजीत धपाटे याच्याकडून पैसे काढून घेतले होते तर या ज्या या जे आरोपी आम्ही पकडले अंबादास आम साळूकर अनवर सय्यद यांची आम्ही चौकशी केली आमच्या सी सी टी एस प्रणालीला आणि इतर ठिकाणी तर त्याच्यातून असं निष्पन्न झालं की अंबादास साळूकर याच्यावर चोरीचे एक दहा गुन्हे आहेत यापूर्वी आणि तो वेगवेगळ्या जिल्ह्यात चोरी करण्याच्या सवयीचा आहे त्याच्यानंतर जो दुसरा आरोपी आहे अनवर सय्यद हा सुद्धा विवेकानंद पोलीस स्टेशन लातूर येथे हुनाच्या मर्डरच्या गुन्ह्यातील आरोपी आहे आणि तो दोन हजार अठरामध्ये एकशे सोळा अब्लिक दोन हजार अठरा या गुन्ह्यामध्ये तो फरार होता आणि त्याच्यानुसार त्या, त्या विवेकानंद पोलीस स्टेशनचे पी आय आनंद पाटील यांच्याशी संपर्क करून त्याची शहानिशा केली आणि मग आम्ही त्या तिन्ही आरोपींना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणले आणि अमरजित सिंग धपाटे याला लुटल्याबद्दल चाकू लावून त्याची लूट केल्याबद्दल तीनशे ब्याण्णव प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि ये या तिन्ही आरोपींनी यापूर्वीसुद्धा कोणकोणते गुन्हे केले आहेत हे आम्ही शोधून काढत आहोत याच्यातील महत्वाचं म्हणजे हमीद शेख हा धारूरचा रहिवासी आहे आणि तो बसस्थानकावर हा काम करतो परंतु पोलिसांचा संशय आहे की यानंच या, या दोन्ही आरोपींना संपर्क करून बोलवलेला आहे आणि इतरही आरोपी त्याच्या संपर्कात आहेत पोलीस पुढील तपास करत है